नमस्कार, Sunita's Kitchen मध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
आज मी तुम्हाला शेंगदाण्याचे असे दाणेदार मस्त लाडू बनवून दाखवणार आहे. छोट्या भुकेसाठी लहानापासून ते मोठ्यापर्यंत हे लाडू आवडतात. तर तुम्हाला मी प्रमाण सांगते. इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत. हे चांगले स्वच्छ म्हणजे निवडून घेतलेत, त्यात काही खराब असतील शेंगदाणे ते काढलेत. आणि अर्धा किलो गूळ घेतला आहे. अर्धा किलो शेंगदाणे घेतले तर अर्धा किलो गूळ, हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आणि काय मी ड्रायफ्रूट घेतलेत, म्हणजे माझ्या आवडीनुसार मी घेतलेत काजू आणि बदाम. तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकले तरी काही हरकत नाही. मला आवडतात म्हणून मी ह्याच्यामध्ये टाकते. ह्या लाडूमध्ये हे ड्रायफ्रूट खूप छान लागतात, त्यासाठी मी टाकून घेणार आहे. आता आपण गॅस पेटून घेऊया आणि कढई ठेवूया गॅसवरती. तर कढई गरम होऊन द्यायची आणि मंद आचेवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे शेंगदाणे. जास्त फास्ट गॅस ठेवायचा नाही. आता कढई गरम झाली आपली, शेंगदाणे मी याच्यामध्ये टाकून घेते आणि मंद आचेवरती भाजून घ्यायचे शेंगदाणे आपल्याला. हे लाडू एकदम पौष्टिक आहेत आणि कॅल्शियमसाठी पण चांगले आहेत. आपल्याला जरा हे शेंगदाणे भाजायलाच टाईम लागतो, नाहीतर हे लाडू बनवायला एकदम सोपे आहेत. हे कोण पण बनवू शकतं असे हे लाडू आहेत. आता इथं आपल्याला शेंगदाणे आहे बघा, आवाज तुम्हाला येत असेल, चटाचट उडत आहेत माझे शेंगदाणे आपले भाजून झाले. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि ह्याला गार करून घ्यायचं आणि नंतर मग मिक्सरमध्ये आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला काय लाडूचा पाक नाही करायचा आहे, पाक बिकाचं पण झंझट नाही याच्यामध्ये, हे लगेच बनवून जातात लाडू. आता हे आपण ड्रायफ्रूट घेतलेत ना, हे थोडं आपल्याला तुपावरती थोडं फ्राय करून घ्यायचे आहेत त्याच्यामध्ये टाकायला. तूप मी जास्त नाही टाकत आहे, एवढंच टाकते. आणि ह्याच्यामध्ये कसं लाडूमध्ये तुपाचा नाही वापर करायचा, काही नाही, नुसतं गूळ आणि शेंगदाणे फक्त भाजायचं जरा टेन्शन आहे, मंद आचेवरती जरा उशीर लागतो तेवढंच आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर अजून काय तुमच्या आवडीचं ड्रायफ्रूट ह्याच्यामध्ये टाकले तरी पण चालतील. हे जरा ते लाडू खाताना दाताखाली आले ना तर चांगले वाटतात, म्हणून हे आवडतात मला टाकायला, म्हणून मी टाकले. आपले ड्रायफ्रूट पण इथं तळून झालेत. मी आता गॅस बंद करून घेते आणि हे आता काढून घेते.
आता हे बघा आपले शेंगदाणे साली काढून झाल्यात. पूर्ण शेंगदाण्याच्या मी साली नाही काढून घेतल्यात. आता आपल्याला ह्याचे साली काढून घ्यायचे आहेत. हे बघा, ह्या झाऱ्याने असे काढायचे म्हणजे सहजपणे साले खाली साली पडून जातात. हे बघा आपले शेंगदाणे मी चालून घेतलेत, म्हणजे साल काढून घेतली सगळी. हे बघा, आता ह्याला बारीक करून घेते मी मिक्सरवरती. गूळ आणि शेंगदाणे आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, आपल्याला पाक नाही करायचा. आणि मी थोडी वेलची पावडर घेतले, म्हणजे चार पाच वेलची घेतल्यात अशा बा बी काढून त्याचे, आणि थोडे जाडसर कुटून घेतले. हे मला टाकायचं आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. हे बघा आपले शेंगदाणे वाटून झालेत. आता मी एकजीव करून घेते सगळं. हे कसे पण तुम्ही बांधा, पण मस्त ह्याची बांधायला एकदम मौसूदपणा येतो ह्याला, नाही पाकाची गरज नाही काय नाही, आणि झटकन होतात. आणि हे ड्रायफ्रूट घेतलेत ना मी तळून, ते पण मी त्याच्यामध्ये टाकून घेते. आता आपण लाडू बनवायला सुरुवात करूया. हे बघा, सहजपणे बांधला जातो लाडू, काय ह्या लाडूचं झंझट नाही होत. हा बघा, बघू शकता तुम्ही, मस्त आपला दाणेदार लाडू तयार झाला. आता असेच आपण सगळे लाडू बनवून घेऊया. तर हे बघा आपले सगळे लाडू बांधून झालेत. किती छान लाडू झालेत बघा. एका हातावरती आपण बांधू शकतो हे लाडू आणि कोण पण सहजपणे हे करू शकेल. आता हे उरलेलं आहे ते मी करून घेते. तर हे बघा आपले शेंगदाण्याचे लाडू इथं बनवून तयार झालेत. मी एक तोडून दाखवते तुम्हाला. हा बघा, मस्त झालाय ना दाणेदार. असे तुम्ही पण बनवून बघा. आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.